नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर जिल्हा बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांची श्री बागेश्वर धाम सेवा समिती महाराष्ट्र राज्य सहसंयोजकपदी निवड करण्यात आली आहे. मागील महिन्यात कुणाल भंडारी यांची समितीच्या नाशिक विभाग निरीक्षकपदी निवड झाली होती. त्यांच्या कामगिरीची दखल घेत कुणाल भंडारी यांची श्री बागेश्वर धाम सेवा समिती महाराष्ट्र राज्य सहसंयोजकपदी निवड करण्यात आली आहे. आज जिल्ह्याचे कार्यालयाचे शुभारंभ श्री बागेश्वर महाराजांनी ऑनलाईन पद्धतीने केला व महाराजांच्या ऑनलाईन बैठकीद्वारे सर्वांना पदभार देण्यात आला.
श्री बागेश्वर धाम सेवा समिती महाराष्ट्र राज्याच्या dhirendra krishna shastri यांचा जो हिंदू राष्ट्र निर्मितीचा जो संकल्प आहे, त्या संकल्पासाठी त्यांनी जी समिती स्थापन केलेली आहे त्या समितीचं आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन त्या ठिकाणी महाराजांनी ऑनलाईन पद्धतीनं केलेलं असून भविष्यामध्ये हिंदू राष्ट्राच्या निर्मितीसाठी तसेच या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाराजांनी जे काही संकल्प केलेला आहे त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात व गावामध्ये ही समिती कार्यान्वित होणार आहे. याच्यासाठी बऱ्याचशा अशा लोकांचे या ठिकाणी संघटनेशी जोडण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत आहे व त्या प्रकारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये समिती स्थापन झालेली असून आज या सर्व कार्यकारिणीची महाराष्ट्र राज्याच्या समितीची महाराजांच्या ऑनलाईन बैठकीद्वारे सर्वांना या ठिकाणी पदभार देण्यात येत आहे व या समितीचे कार्य आजपासून महाराष्ट्रभर सर्व जिल्ह्यांमध्ये व सर्व तालुक्यांमध्ये, गावामध्ये सुरू होत आहे. या समितीशी जुडण्यासाठी आपण सर्वांनी समितीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा व हिंदू राष्ट्र निर्मितीसाठी आपण या सर्वांनी या कार्यामध्ये हातभार लावावा. जय सीताराम.
आज महाराष्ट्र राज्याच्या bageshwar dham समितीची निवड होती आहे. श्री धीरेंद्र शास्त्रीजी महाराज ह्या ऑनलाईन पद्धतीने ते उद्घाटन करतात कार्यालयाचे. तर आम्ही या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणीचे सर्व सदस्य जमलेलो आहोत. महाराजांचा संकल्प आहे हिंदू राष्ट्र निर्मितीचा. यासाठी त्यांनी त्या समितीचे गठन सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेले आहे आणि त्यांच्या या हिंदू राष्ट्र निर्मितीसाठी ही bageshwar dham कमिटी स्थापन झालेली आहे आणि त्याच्यामध्ये विविध कार्य, अन्नदान, गोरक्षा, कन्याविवाह अशासारखे नियोजन त्यांचे भविष्यातले नियोजन आहेत. कॅन्सर हॉस्पिटल त्यांना बांधायचं आहे. ह्यासाठी ही समिती कार्यरत राहणार आहे.